तुम्ही कधी असा विचार केलाय का, जर एकटे असताना तुम्हाला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि मदतीसाठी कुणीही जवळ नसलं तर काय कराल? हा विचार एक क्षण भीतीदायक वाटू शकतो, पण वास्तविकता अशी आहे की अशा घटना अनेकदा घडतात. आपल्याला वाटतं, वेळ मिळेल, कुणीतरी येईल. पण खरं म्हणजे त्या पहिल्या काही मिनिटांमध्ये काय केलं जातं किंवा केलं जात नाही यावरच तुमचं आयुष्य अवलंबून असतं. सकारात्मक गोष्ट ही आहे की एकटे असतानाही काही सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी वेळेवर केल्यास तुम्ही स्वतःला वाचवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण अशाच सात महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्या तुम्ही ताबडतोब करायला हव्यात जेव्हा हृदयविकाराची लक्षणं जाणवतात आणि विशेषतः जेव्हा तुम्ही एकटे असता. या सगळ्या कृती अगदी सोप्या आहेत. यासाठी ना डॉक्टरांचं प्रशिक्षण लागतं ना महागडी उपकरणं. फक्त थोडं भान ठेवा आणि घाबरून न जाता शांत राहा. आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत. लक्षणं कशी ओळखायची, काय करावं, शरीरावर ताण कसा कमी ठेवायचा आणि अशा काही महत्त्वाच्या कृती ज्या मदत येईपर्यंत तुम्हाला थोडा वेळ वाचवू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण शेवटी सांगितलेली पावलं अनेकजण दुर्लक्षित करतात आणि तीच कधीकधी जीवन वाचवणारी ठरू शकतात. वेळ हातातून निसटायच्या आधी शरीर काय इशारे देतंय ते समजून घ्या. चला तर मग सुरुवात करूया. हृदयविकाराचा झटका याची लक्षणं ओळखणं हेच पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. हृदयविकाराचा झटका म्हणजे फक्त छातीत तीव्र वेदना होणं असं नाही. अनेक वेळा त्याची सुरुवात खूप सौम्य लक्षणांनी होते, जी आपण सहज दुर्लक्ष करतो. चित्रपटांमध्ये दाखवल्यासारखं छातीत तीव्र वेदना, अचानक कोसळणं वास्तवात नेहमीच असं घडत नाही. खरं तर काही वेळा ही लक्षणं हळूहळू दिसू लागतात आणि ती सुरुवातीला फार गंभीर वाटत नाहीत. उदाहरणार्थ, छातीच्या मध्यभागी खोलवर जाणवणारं अस्वस्थ करणारे दडपण, जणू कोणीतरी छातीत वजन ठेवलंय किंवा छाती हळूहळू सिमेंटने भरते आहे असं वाटणं, ही लक्षणं काही मिनिटं राहतात, मग थोडीशी कमी होतात आणि परत येतात. त्यामुळे अनेकांना वाटतं की ही काही गंभीर गोष्ट नाही. पण जर हे दडपण काही मिनिटांपेक्षा जास्त वेळ टिकत असेल किंवा परत परत जाणवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नये. कधीकधी छातीत वेदना नसूनही श्वास घ्यायला त्रास होतो, जणू तुम्ही खूप चाललात किंवा पायऱ्या चढलात, पण प्रत्यक्षात तुम्ही काहीच केलं नसतं. काही लोकांच्या बाबतीत वेदना छातीत न होता हातात, खांद्यात, मानेत किंवा जबड्यात जाणवतात. काहींना चक्कर येते, थंडीमध्ये घाम फुटतो, मळमळतं, अंग थकलेलं वाटतं. महिलांमध्ये आणि वृद्धांमध्ये ही लक्षणं वेगळीही दिसू शकतात, जसं पाठीत, पोटात किंवा एकूणच शरीरात दडपण वाटणं.
त्यामुळे अशी कोणतीही लक्षणं लक्षात आली तर त्यांना दुर्लक्ष करू नका, कारण हृदयविकाराची वेळेत ओळख आणि त्वरित कृती हीच जीव वाचवू शकते. गोविंदकाकांचं उदाहरण लक्षात ठेवा, वय सत्तर. ते स्वयंपाकघरात टेबलजवळ बसले होते. अचानक त्यांच्या खांद्याखाली थोडा जळजळीत दाटपणा जाणवायला लागला. सुरुवातीला वाटलं कदाचित ॲसिडिटी असेल, पण लवकरच लक्षात आलं की त्यांना नीट श्वास घेता येत नाहीये आणि हाताला घामही येतोय. तेव्हा त्यांना एक गोष्ट आठवली, प्रत्येक हृदयविकाराची छातीत वेदना होतात असंच नाही. त्यांनी ती लक्षणं दुर्लक्षित केली नाहीत. वेळेवर केलेली कृती त्यांच्या जीवाला वाचवू शकली. आपलं शरीर प्रथम हळू आवाजात सावध करतं. आपण ते ऐकलं नाही तर मग तीव्र वेदनांनी ओरडतं. हृदयविकाराच्या सुरुवातीची ही हळू सावधवाणी तीच खरी संधी असते काहीतरी करण्याची. जर तुम्ही वाट बघत बसलात की छातीत तीव्र वेदना होतील तेव्हाच काही करीन, तर तोपर्यंत फार उशीर झालेला असेल. म्हणूनच पुढच्या वेळी जर छातीत दडपण, श्वास घेण्यात अडचण, अचानक दमल्यासारखं वाटणं किंवा अशा कोणत्याही अजीब लक्षणांची जाणीव झाली तर लगेच थांबा. थोड्या वेळात काही नाही होईल असं म्हणत दुर्लक्ष करू नका. मी मजबूत आहे, सहन करतो असंही म्हणू नका. ही लक्षणं ओळखणं हेच तुमचं वाचण्याचं पहिलं पाऊल आहे. ती कितीही किरकोळ वाटली तरी गंभीरतेने घ्या, कारण तुमचं आयुष्य त्यावर अवलंबून असू शकतं. दुसरं आणि अत्यंत महत्त्वाचं पाऊल म्हणजे एकही क्षण न दवडता तात्काळ एकशे आठ या आपत्कालीन क्रमांकावर फोन करणं. तुमच्या छातीत धडधडतंय हृदयाने जर आपल्याला इशारा दिला, जसं की छातीत जडपणा, दुखणं, श्वास घेण्यास त्रास, थकवा, तर त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करू नका. थोडं वाट पाहूया, कदाचित बरं वाटेल असं म्हणणं अत्यंत धोकादायक ठरू शकतं. कृपया हे करू नका. मी स्वतः गाडी चालवतो आणि हॉस्पिटलला जातो असं म्हणू नका. कदाचित उगाच घाबरलो असेन असं समजून दुर्लक्षही करू नका. याच्या उलट एकशे आठवर फोन करणं म्हणजे फक्त मदतीसाठी कॉल करणं नाही, ते आपल्या प्राण वाचवण्यासाठी घेतलेलं सर्वात शहाणपणाचं आणि वेळेवरचं पाऊल आहे. हृदयविकाराचा झटका म्हणजे असा त्रास नाही जो चालल्यानं किंवा झोपल्यानं बरा होईल. हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतोय म्हणजे नुकसान आधीच सुरू झालेलं असतं आणि प्रत्येक मिनिटाच्या विलंबाने ते नुकसान अधिक गंभीर होत जातं. पण एकशे आठवर फोन करताच पॅरामेडिकल टीम लगेच निघते. त्यांच्याकडे असतं औषध, आवश्यक मशिनरी आणि ज्ञान. वाटेत काही गंभीर घडलं, जसं की हृदय थांबणं, तर त्यावर तातडीने उपचार करण्याची त्यांच्याकडे क्षमता असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हृदयविकाराची लक्षणं झपाट्याने बिघडू शकतात. अशावेळी आपण स्वतःचं काहीच करू शकत नाही. उलट स्वतः गाडी चालवणं ही सर्वात मोठी चूक ठरू शकते. चक्कर येऊन अपघात होण्याचा धोका असतो आणि त्यामुळे उपचार वेळेवर मिळणार नाहीत. म्हणून पॅनिक न होता शहाणपणाने ताबडतोब एकशे आठवर कॉल करा आणि तज्ज्ञांना त्यांचं काम करू द्या.
शशिकला काकूच उदाहरण बघूया. त्याचं वय चौऱ्याहत्तर. एक दिवस अचानक त्यांच्या डाव्या खांद्यात तीव्र वेदना झाली, मळमळ सुरू झाली आणि थोड्या वेळातच अंगावर घाम फुटला. त्यांनी आधी विचार केला, मुलाला फोन करावा का? पण लगेच त्यांना एक परिचारिकेने दिलेला सल्ला आठवला, जर तू एकटी असशील आणि हृदयविकाराची लक्षणं जाणवत असतील तर सर्वप्रथम एकशे आठ वर कॉल कर. घरच्यांना नंतर कळव. शशिकला काकूंनीही हेच केलं. जेव्हा रुग्णवाहिका त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा लक्षणं आणखीन गंभीर झाली होती. पण रुग्णवाहिका टीम तयार होती. त्यांनी तिथेच प्राथमिक उपचार देऊन त्यांची प्रकृती स्थिर केली. त्यांचा तो एक कॉल त्यांच्या जीवाला वाचवणारा ठरला. एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला खात्री नसेल तरीही कॉल करा. कॉल रिसीव्ह करणारे प्रशिक्षित असतात. त्यांना समजतं की परिस्थिती किती गंभीर आहे. काही वेळा कॉल खोटा वाटू शकतो, पण तरीही ते कधीच नाराज होत नाहीत. कारण त्यांचं मुख्य काम म्हणजे तुमचा जीव वाचवणं. फोन नेहमी अशा ठिकाणी ठेवा की तो सहज आणि पटकन मिळेल, विशेषतः जर तुम्ही एकटे राहत असाल. लक्षणं तीव्र असली आणि आवाज बाहेर निघत नसेल तरी काही फोनमध्ये आपत्कालीन कॉल हा पर्याय उपलब्ध असतो. काही फोन लॉक असतानाही तो पर्याय काम करतो. तो पर्याय कुठे आहे हे आधीच जाणून ठेवा आणि गरज पडल्यास कसा वापरायचा हेही शिकून ठेवा. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर खाली कमेंटमध्ये नंबर दोन लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही इथे आहात. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही लगेच करा. बेल आयकॉन देखील ऑन ठेवा, जेणेकरून पुढील उपयुक्त आणि आरोग्यदायी व्हिडिओ वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमचं पाठबळ हेच आमचं बळ आहे आणि त्यातूनच आम्ही आणखी माहितीपूर्ण आणि उपयुक्त सामग्री तुमच्यासाठी तयार करू शकतो. आता पुढचं महत्त्वाचं तिसरं पाऊल म्हणजे एस्पिरिन चावून खाणं. एकदा का तुम्ही एकशे आठवर कॉल केला की लगेच पुढचं पाऊल घ्या, एक एस्पिरिनची गोळी चावून खा. फक्त गिळू नका, चावून खा. हो, जरी हात थरथरत असले तरी घाबरू नका. शक्य तितकं शांत राहा आणि हे पाऊल उचलणं विसरू नका. जर तुमच्याकडे तीनशे पंचवीस मिग्रॅची सामान्य एस्पिरिनची गोळी असेल आणि तुम्हाला एस्पिरिनची कोणतीही ॲलर्जी नसेल, तसंच तुम्ही आधीपासूनच रक्त पातळ करणारी औषधं घेत नसाल, तर ही छोटीशी गोळी तुमचं प्राण वाचवू शकते. एस्पिरिन रक्त पातळ करतं. हृदयाच्या रक्तवाहिनीत गाठी, क्लॉट्स तयार झाल्या असतील तर त्या वाढण्यापासून ही गोळी थांबवू शकते. गोळी चावून खाल्ल्याने ती लवकर पचनात जाते आणि लवकर परिणाम दाखवते. कधी कधी इतका वेळ मिळतो की मदत पोहोचेपर्यंत रक्तप्रवाह पुन्हा सुरू होतो आणि तुमचं प्राण वाचू शकतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, रिकाम्या पोटी एस्पिरिन घेणं शक्य असल्यास टाळा. हो, पोटदुखी नंतर हाताळता येईल, पण त्या क्षणी हृदयविकाराचा झटका ही जास्त मोठी अडचण आहे. जर तुमच्याकडे कोटेड कोटेड किंवा delayed release delayed release aspirin असेल तरीसुद्धा ती चावून खा.
कारण एस्पिरिन घेतल्यावर तिचा प्रभाव शक्य तितक्या लवकर दिसणं खूप महत्त्वाचं आहे. हाच तो क्षण आहे ज्यामध्ये तुमचा योग्य निर्णय म्हणजेच जीव वाचण्याची संधी. एस्पिरिन ही तुमच्या हातातली एक सोपी पण शक्तिशाली शस्त्र आहे. ती योग्य वेळी योग्य प्रकारे वापरा. चला तर पाहूया एक उदाहरण. रामचंद्र काका, वय एकाहत्तर. एका सकाळी त्यांना छातीपासून गळ्यापर्यंत ताठपणा जाणवू लागला. क्षणभर त्यांना विचित्र वाटलं, पण लगेच त्यांच्या लक्षात आलं की स्वयंपाकघराच्या कपाटात एस्पिरिनच्या गोळ्यांची बाटली आहे. त्यांनी ती बाटली घेतली आणि एक गोळी चावून खाल्ली. त्यानंतर शांतपणे बसून त्यांनी पॅरामेडिक्सची वाट पाहिली. नंतर डॉक्टरांनी स्पष्ट केलं की त्यांनी वेळेवर घेतलेली ती एकच गोळी त्यांच्या हृदयाला मोठ्या नुकसानापासून वाचवून गेली. ही एक छोटीशी गोळी एका गंभीर संकटाला थांबवू शकते. जर तुम्ही एकटे राहत असाल तर एस्पिरिन अशा ठिकाणी ठेवा जिथे ती सहज सापडू शकेल, उशाच्या जवळ, स्वयंपाकघराच्या ड्रॉवरमध्ये किंवा अगदी एखाद्या पाकिटात सुद्धा. पण लक्षात ठेवा, गोळ्यांची तारीख संपलेली नसावी. आणि हे घरातल्या इतर सदस्यांनाही सांगून ठेवा, म्हणजे गरज भासलीच तर ती पटकन मिळू शकेल. ही कृती खूप साधी वाटते, पण तिचा वैज्ञानिक आधार आहे. जगभरातील आपत्कालीन सेवा पुरवणाऱ्या तज्ज्ञांनी हृदयविकाराच्या लक्षणांदरम्यान एस्पिरिन चावून खाण्याची शिफारस केली आहे. ही फक्त सवय नाही, ही एक महत्त्वाची वैद्यकीय कृती आहे. कारण हृदयविकाराचा झटका येताच जे सुरुवातीचे काही मिनिटं असतात, तीच ठरवतात की तुम्ही रुग्णालयातून स्वतःच्या पायावर बाहेर पडणार की रुग्णवाहिकेत पोहोचण्याआधीच काहीतरी घडणार. पुढचं महत्त्वाचं चौथ पाऊल म्हणजेच हृदयावर अधिक ताण येऊ नये म्हणून शक्य तितकं शांत व स्थिर राहणं. एकदा का तुम्ही मदतीसाठी कॉल केला आणि एस्पिरिन घेतली की त्यानंतर कोणतीही शारीरिक हालचाल टाळणं अत्यावश्यक आहे. उगाच इकडे तिकडे फिरणं, दरवाजे उघडणं, वस्तू उचलणं किंवा काहीही काम करणं थांबवा, कारण अशा हालचालींमुळे हृदयावरचा ताण वाढतो आणि आपल्याला तेच टाळायचं आहे. सर्वात योग्य कृती म्हणजे पाठ टेकवून नीट सरळ बसणं, पाय जमिनीवर, हात सैल ठेवलेले. यामुळे हृदयावरचा भार कमी होतो. जर चक्कर यायला लागली, डोकं हलकं वाटू लागलं, तर शक्य असल्यास एका बाजूला झोपा आणि डोकं थोडंसं उंच ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी बघून घेतो, थोडं सहन करतो असं म्हणत वेदना झेलू नका. अशावेळी धीर धरायचा, याचा अर्थ वेदना सहन करणं नव्हे, तर आपल्या शरीराला पूर्ण विश्रांती देणं हेच खरं शहाणपण आहे. लोकांना वाटतं की फोन केला, मग फक्त बसून राहणं म्हणजे काहीच न करणं. पण खरं पाहिलं तर काहीच न करणं हाच या क्षणी सर्वात योग्य आणि जीवनवाचक निर्णय ठरू शकतो.
जितके तुम्ही स्थिर राहता तितका तुमच्या हृदयाला सावरायला वेळ मिळतो. त्यामुळे शरीरातला मर्यादित ऑक्सिजनही वाचतो आणि हीच वेळ तुमच्या जगण्यासाठी महत्त्वाची ठरते. शकुंताताई देशमुख याचं उदाहरण बघा. वय एक्क्याऐंशी. त्यांना एके दिवशी अचानक छातीत थोडंसं दडपण जाणवायला लागलं. सुरुवातीला वाटलं थोडं काम उरलेलं आहे, ते आवरते. त्यांनी स्वतःला थोडंसं सावरलं आणि स्वयंपाकघर आवरणं सुरू ठेवलं. पण तेवढ्यात त्यांना डॉक्टरांचं एक वाक्य आठवलं, हृदयाचं वाटत असेल तर सगळं थांबवा. बस फक्त, बाकी काहीही महत्त्वाचं नाही. त्यांनी स्वयंपाकाच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि थेट आपल्या आवडत्या खुर्चीत जाऊन बसल्या. काहीही न करता शांतपणे मदतीची वाट पाहू लागल्या. नंतर डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, जर त्या त्यावेळी हालचाल करत राहिल्या असत्या तर त्यांचं हे छातीत दडपण कार्डियाक अरेस्टमध्येही बदलू शकलं असतं. म्हणूनच कधीही छातीत दडपण, श्वास घेण्यात त्रास, चक्कर यांसारखी लक्षणं जाणवली तर जे करताय ते तिथेच सोडून द्या. किचन, घरकाम, फोन, जेवण, गाडी काहीही असो, सगळं तात्काळ थांबवा. शक्य असल्यास दोनच पावलं चालून सुरक्षित ठिकाणी बसा किंवा झोपा. डोळे बंद करा. हळूहळू खोल श्वास घ्या. आपल्या शरीराला एकच गोष्ट करण्यासाठी संधी द्या, फक्त जगा. एक छोटीशी पण खूप महत्त्वाची गोष्ट. जर तुम्ही बसलेली खुर्ची हात टेकवायला योग्य नसेल तर शरीर झुकू देऊ नका. पाठ सरळ ठेवा, श्वास खुला ठेवा. कारण शरीर जितकं सरळ आणि आरामात असेल तितकं हृदयाचं काम कमी होतं. त्यामुळे शरीराला शांततेने त्याचं काम करू द्या. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली नंबर चार लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही ही माहिती काळजीपूर्वक वाचत आहात. चला, आता पुढचं आणि खूप महत्त्वाचं पाचवं पाऊल पाहूया. जर तुम्ही अजून थोडं चालू शकत असाल किंवा तुम्ही फक्त फोन करून एका जागी शांत बसला असाल तर एक अतिशय साधी पण प्राण वाचवणारी गोष्ट नक्की करा, घराचं दार उघडून ठेवा. हो, ऐकायला साधं वाटतं, पण अशा प्रसंगी प्रत्येक सेकंद फारच मौल्यवान असतो. दार बंद असेल तर पॅरामेडिकल टीमला ते उघडण्यात वेळ लागतो. गरज पडली तर ते दार फोडतीलही, पण त्या प्रक्रियेत महत्त्वाचा वेळ जातो, दाराचं नुकसान होतं आणि कधीकधी तुम्हीच त्यात जखमी होऊ शकता, विशेषतः तुम्ही दाराजवळ असाल तर. याच्या उलट जर दार आधीच उघडून ठेवलं असेल तर मदत थेट आत येऊन लगेच उपचार सुरू करू शकते. ही एक छोटी कृती वाटेल, पण कदाचित तीच काही अनमोल मिनिटं वाचवू शकते, जी तुमचं जीवन वाचवू शकतात. विशेष सूचना, जर तुम्ही एकटे राहत असाल, तेही अपार्टमेंटमध्ये किंवा गेट असलेल्या सोसायटीमध्ये, तर ही तयारी आधीपासूनच करून ठेवा. दार सहज उघडतं का हे तपासा. तुमचा पत्ता स्पष्ट आणि बाहेरून वाचता येईल असा आहे का हे बघा. शेजारी किंवा नातेवाईकांकडे डुप्लिकेट चावी आहे का हे खात्री करा. या गोष्टी ऐकायला किरकोळ वाटतात, पण गरजेच्या वेळी याच गोष्टी जीवनावश्यक ठरतात.
एक उदाहरण बघूया. विनायक जोशी, वय एकोणऐंशी, पुण्यातल्या एका लहानशा फ्लॅटमध्ये एकटे राहत होते. एके दिवशी छातीत दुखू लागलं आणि थोडा घाबरगुंडीचा क्षण आला. पण त्यांनी शांतपणे विचार केला, लगेच एकशे आठवर कॉल केला, जवळ ठेवलेली एस्पिरिन घेतली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दार उघडलं. पॅरामेडिकल टीम जेव्हा आली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही जर दार उघडलं नसतं तर आम्हाला आत यायला तीस सेकंद जास्त लागले असते आणि कदाचित हेच सेकंद तुमचं प्राण वाचवू शकले नसते. विनायक जोशी हसून म्हणाले, हो, ही गोष्ट शेवटी लक्षात आली, पण तीच माझ्यासाठी निर्णायक ठरली. जर तुम्हाला चालणं धोकादायक वाटत असेल तर अशावेळी कुठेही धावू नका, फक्त शांत बसा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. पण जर दार अगदी जवळ असेल आणि तिथे सुरक्षितपणे पोहोचता येणार असेल तर दार उघडून ठेवा. आजकाल स्मार्ट लॉक, रिमोट ॲक्सेस किंवा मेडिकल लॉकबॉक्स सारखी साधनं उपलब्ध आहेत. जर तुम्ही एकटे राहत असाल, वयस्कर असाल किंवा तुमची हालचाल मर्यादित असेल तर अशा तयारीचा फार मोठा फायदा होतो. ही एक छोटीशी कृती, पण मदत करणाऱ्या टीमला ती एक मोठा संदेश देते, मी सज्ज आहे. आता तुमचं काम सुरू करा. आता अगदी सोपं आणि कोणालाही सहज करता येईल असं सहावं पाऊल म्हणजेच फोनचा योग्य वापर करा. हृदयविकाराचा झटका येत असताना जर तुम्ही एकटे असाल तर तुमचं मोबाईल फोन हे केवळ संवादाचं साधन राहत नाही, तर तो तुमच्यासाठी एक महत्त्वाचा आधार ठरतो. अशा वेळी सर्वप्रथम फोन स्पीकर मोडवर टाका. यामुळे फोन कानाला लावून ठेवण्याची गरज राहत नाही आणि तुम्हाला दोन्ही हात मोकळे राहतात. तुम्ही एका स्थिर जागी शांतपणे बसून फक्त तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करू शकता. स्पीकर मोडमुळे समोरच्या व्यक्तीला तुमचा आवाज नीट ऐकू येतो. जरी तुम्ही खूप थकलात, कमकुवत झालात किंवा बोलण्याची ताकद कमी झाली तरीही कॉलवरील व्यक्ती तुमच्या श्वासोच्छ्वासाच्या आवाजावरून, पार्श्वभूमीतील हालचालींवरून तुमच्या प्रकृतीची कल्पना घेऊ शकतात आणि त्वरित योग्य कृती करू शकतात. आजकाल बहुतांश स्मार्टफोनमध्ये मेडिकल I D हे एक महत्त्वाचं फीचर असतं. आयफोनमध्ये हे लॉक स्क्रीनवरून थेट पाहता येतं आणि अँड्रॉइड फोनमध्येही अशी सुविधा दिली जाते. यात तुमचं वय, ॲलर्जी, सुरू असलेली औषधं, वैद्यकीय इतिहास यासारखी माहिती असते. ही माहिती आपत्कालीन परिस्थितीत पॅरामेडिक किंवा मदतीला आलेल्या व्यक्तींना योग्य निर्णय घ्यायला मदत करते. आपल्या फोनमध्ये ही माहिती अद्ययावत ठेवणं हे एक छोटी पण फार उपयुक्त सवय आहे, जी संकटाच्या वेळी तुमचं प्राणही वाचवू शकते. सविता ताईंचं उदाहरण घ्या, वय बहात्तर. मदत येण्याच्या आधीच त्या बेशुद्ध झाल्या होत्या. पण त्यांच्या फोनमध्ये मेडिकल I D अगोदरच सेट केलेला होता. त्यामुळे रुग्णसेवा पोहोचल्यावर लगेचच टीमला समजलं की त्या डायबेटिक आहेत आणि त्यांना पेनिसिलिनची ॲलर्जी आहे. म्हणून त्यांना असं औषध देण्याचं टाळता आलं जे त्यांच्या शरीरासाठी धोकादायक ठरलं असतं.
त्याचवेळी फोनमध्ये सेव्ह केलेल्या इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबरवरून लगेच त्यांच्या मुलीशी संपर्क होऊ शकला. ही माहिती सेट करणं म्हणजे पाचच मिनिटांचं काम, पण एकदा का ती भरून झाली की ती तुमचं संपूर्ण आयुष्य सुरक्षित करण्याचं साधन ठरू शकते. यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, कोणतेही गंभीर आजार, सध्या सुरू असलेली औषध, ॲलर्जी आणि एक दोन आपत्कालीन संपर्कांची माहिती भरावी लागते. ही सुविधा फक्त मोबाईल वापरणाऱ्या लोकांसाठी नाही, ती प्रत्येकासाठी आहे. कारण अशी वेळ कोणत्याही क्षणी येऊ शकते की आपण स्वतःसाठी काहीही बोलू शकणार नाही. म्हणूनच जर कधी हृदयविकाराचा झटका येतोय असं वाटलं, तर लगेच फोन स्पीकर मोडवर टाका. कॉल सुरूच ठेवा आणि समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवा. त्यांचा शांत आवाज, सूचना आणि सततचा आधार तुमचं मन स्थिर करतं. आणि जर अचानक काहीतरी बिघडलंच तर तुमचं फोनच तुमच्यासाठी बोलू शकतं, जरी तुम्ही बोलू शकत नसाल तरी. जर तुम्हाला वाटत असेल की ही माहिती उपयुक्त आहे तर कमेंटमध्ये नंबर सहा लिहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला आता शेवटचं सातवं पाऊल पाहूया, श्वासावर लक्ष केंद्रित करून मन आणि हृदय शांत ठेवणं. हृदयविकाराचा झटका सुरू असताना मनात भीती आणि घबराट निर्माण होणं ही एक नैसर्गिक प्रतिक्रिया असते. छातीत जडपणा जाणवतो, विचारांची गर्दी होते आणि प्रत्येक क्षण जीव घेणारा वाटू लागतो. पण अशा कठीण प्रसंगी तुमच्याकडे एक महत्त्वाचं साधन असतं, श्वास. योग्य पद्धतीने श्वास घेणं ही तुमची शक्ती ठरू शकते. हे तंत्र झटका थांबवू शकत नाही, पण तुमचं मन शांत करून शरीर झटक्याच्या पुढील टप्प्यात जाण्यापासून थांबवू शकतं. जेव्हा तणाव वाढतो तेव्हा हृदय वेगाने धडधडायला लागतं, पण श्वास धीमा घेतल्याने त्या गतीवर थोडासा ब्रेक लागू शकतो. काही विशेष साधनं लागत नाहीत, फक्त खालील पद्धत वापरा. नाकाने चार सेकंद श्वास घ्या, दोन सेकंद थांबा, मग तोंडाने सहा सेकंद श्वास सोडा. हे करताना पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित ठेवा. ही लय नियमित पाळलीत तर मन एकाग्र होतं, शरीर स्थिर राहतं आणि हृदयात निर्माण होणाऱ्या घातक तणावापासून थोडं संरक्षण मिळतं. ब्याऐंशी वर्षांचे शंकरराव एक दिवस घरात एकटे होते. अचानक त्यांच्या छातीत तीव्र वेदना झाली. काळजीनं घाबरायचं कारण होतंच, पण तेव्हा त्यांना एक गोष्ट आठवली, काही महिन्यांपूर्वी डॉक्टरांनी सांगितलेली एक साधी श्वासाची पद्धत. ते लगेच शांत बसले आणि प्रत्येक श्वासाकडे लक्ष देऊ लागले. त्यांनी शरीर हालचाल करायला दिली नाही. मनात एकच विचार धरून ठेवला, शांत रहा, जिवंत रहा. पॅरामेडिकल टीम पोहोचेपर्यंत त्यांच्या हृदयाची गती थोडी अस्थिर होती, पण थांबलेली नव्हती. विश्वास घेण्याची सवय ही तुम्ही केव्हाही लावू शकता. झोपायच्या आधी, मन अस्वस्थ असेल तेव्हा, अगदी टीव्ही पाहताना सुद्धा.
जितका सराव तितकी सवय अधिक खोलवर जाते आणि जेव्हा खरंच गरज भासते तेव्हा शरीर आपोआप ती कृती करते. श्वास घेणं रक्तवाहिन्या स्वच्छ करणार नाही, पण ते तुम्हाला वेळ देऊ शकतं. ते हृदय चालू ठेवू शकतं. आणि काही वेळा जे काही क्षण मदत पोहोचायच्या आधीचे असतात, तेच क्षण ठरवतात की तुम्ही वाचता की नाही. स्थिर रहा, श्वासावर लक्ष द्या, जिवंत राहा. हृदयविकाराच्या प्रसंगी एकटे असतानाही वाचणं ही फक्त नशिबाची गोष्ट नाही. ती तुमच्या तयारीवर, जागरूकतेवर आणि शांत डोक्याने घेतलेल्या योग्य निर्णयांवर अवलंबून असते. ही सात पावलं साधी वाटतात, पण जीव वाचवू शकतात. एकेकटी पाहिल्यास ही पावलं कदाचित अगदी साधी वाटतील, पण जेव्हा त्या एकत्र केल्या जातात तेव्हा त्या एक मजबूत साखळी तयार करतात, अशी साखळी जी तुमचं प्राण वाचवू शकते. एक. लक्षण ओळखा. छातीत दुखणं, घशात दडपण, हाताला सुन्नपणा, घाम सुटणं, चक्कर. हे लक्षणं ओळखा. दोन. मदतीसाठी तत्काळ कॉल करा. दिरंगाई न करता ताबडतोब एकशे आठ किंवा जवळच्या आपताला कॉल करा. तीन. एस्पिरिन चावून खा. जर उपलब्ध असेल तर एक एस्पिरिन चावून खा, ते रक्त साकळण्याची प्रक्रिया मंदावू शकते. चार. बसून किंवा झोपून राहा. अति हालचाल टाळा. शरीराचं बळ वाचवून ठेवा. पाच. दरवाजा उघडा किंवा मदत पोहोचण्यास सुलभता द्या. आपत्कालीन सेवांना मदतीसाठी सहज प्रवेश मिळेल याची व्यवस्था करा. सहा. फोन स्पीकर मोडवर ठेवा. हात मोकळे ठेवण्यासाठी फोन स्पीकर मोडवर ठेवा, संवाद सोपा होतो. सात. श्वासावर लक्ष केंद्रित करा. पॅनिक होऊ नका. शांत रहा. प्रत्येक श्वासावर लक्ष द्या, कारण तोच तुमचं आयुष्य थांबवतो किंवा पुढे नेत असतो. या सात पावलांनी तुम्हाला थोडा वेळ मिळतो आणि कधी कधी फक्त तोच वेळ तुमचं आयुष्य वाचवतो. या टप्प्यांमधून तुम्हाला पुन्हा नियंत्रण मिळतं. पण यामध्ये एक मोठा संदेश लपलेला आहे, तुम्ही एकटे असलात तरीही असहाय नाही. हो, हृदयविकाराचा झटका येणं म्हणजे जणू एखादं भयाण एकटेपण. पण ही पावलं तुम्हाला धैर्य, दिशा आणि आशा देतात. तुमच्याकडे आता साधनं आहेत, माहिती आहे आणि एक ठोस कृती योजना सुद्धा. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, या सगळ्या माहितीमध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या मनाला सर्वात जास्त भिडली? किंवा जी गोष्ट याआधी कधीच लक्षात आली नव्हती, पण आता ती किती महत्त्वाची वाटते ना? विचार करा. तुमच्या आयुष्यात या माहितीतले काय उपयोगात आणणार आहात? कृपया खाली कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा, आज तुम्ही काय शिकलात आणि ते प्रत्यक्ष आयुष्यात कसं अंमलात आणणार आहात. तुमचं एक छोटं मत, एक साधी प्रतिक्रिया आमच्यासाठी मोठी प्रेरणा ठरते, कारण प्रत्येक वाचलेली ओळ, प्रत्येक मिळालेली प्रतिक्रिया आणि तुम्ही शेअर केलेला अनुभव आम्हाला अजून चांगलं, अजून उपयोगी कंटेंट तयार करायला मदत करतो. ही माहिती तुमच्या उपयोगाची झाली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रमंडळी, कुटुंबीय किंवा ज्यांना याची खरंच गरज आहे अशांपर्यंत नक्की पोहोचवा.
कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतं, अगदी जसं आज तुमचं वाचू शकलं. तुमचं पाठबळ हाच आमचा खरा आधार आहे. तोच आधार आम्हाला माहितीपूर्ण, समजायला सोपी आणि जीवनाला दिशा देणारी अशीच प्रेरणादायक सामग्री तयार करायला सतत प्रेरित करतो. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. पुन्हा अशाच एखाद्या उपयुक्त आणि जीवनाला स्पर्श करणाऱ्या विषयासोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि इतरांनाही जागरूक करा. धन्यवाद.